काय?
ती रामभाऊ मध्ये मी टामीन हाणणार आहे बाळासाहेबाला.
आम्हाला काय मारायची कारण आहे रामभाऊची? मी काय बोललो त्याला?
नाही नाही, तुम्ही काय करा, जिथं कुठं असाल तिथं पहिले पळून जावा. हे रामभाऊ आणि अध्यक्ष दोघे मिळून यायला लागले तुमच्याकडे.
मला मारायला निघाले दोघ जण, अध्यक्ष दोघ?
हो.
अरे कशाला म्हणा नादी लागताय माझ्या? घोडा आणलाय मी सुद्धा, असा लावेल का नाही जीभच बाहेर काढायला लावेल.
पप्या कुठे? पप्या.
पप्या क्वार्टर येताना.
अमेरिकेत साधारण कुठे राहता?
रामभाऊ, अमेरिकेत यवतमाळ नाही का, त्याच्या बाजूलाच राहतात त्या.
बुलढाणा शेजारी.
बुलढाणा.
तिथं जो राष्ट्राध्यक्ष आहेत का नाही, 5 गुंठ्याचा त्यांच्या बंगल्या शेजारी प्लॉट आहे ना, माझंच आहे.
ते अतिक्रमण झालं ते.
आजपर्यंत लय झाले मॅटर, पण लहानपणापासून आहे आम्ही दोघं कट्टर.
काय सांगू तुला या दोघांची गोष्ट.